Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांच्या विधानसभा निवडणूक प्रचारार्थ 14 नोव्हेंबर रोजी मतदारसंघातील संग्रामपूर तालुक्यातील 22 गावांचा निवडणूक प्रचार दौरा काढण्यात आला होता. संग्रामपूर तालुक्यातील तामगाव, पेसोडा, बोडखा, इटखेड, भिलखेड, रुधाणा, काकोडा, वकाणा, चोंढी, चांगेफळ, टाकळेश्वर, अकोली बुद्रुक, मालठाणा, कौठळ, कुंभारखेड, सावडा, निवाणा, निरोड, संग्रामपूर, निमखेड यासह पळशी, झाशी असे एकूण तब्बल 22 गावे पिंजून काढले. या सर्वच गावातील नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करून स्वातीताईंचे जल्लोषात स्वागत केले. सकाळी 7 वाजता संग्रामपूर तालुक्यातील तामगाव इथून सुरू झालेल्या या निवडणूक प्रचार दौऱ्याची सायंकाळी 7:30 वाजता मतदारसंघातील पळशी झाशी येथील भव्य रॅलीने सांगता करण्यात आली. या गावागावातून महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक महिला नागरिकांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या उमेदवार स्वातीताई वाकेकर यांच्या निवडणूक प्रचारासाठी रेकॉर्ड ब्रेक रॅली काढण्यात आली. यावेळी गावातील महिलांनी ठिकठिकाणी स्वातीताईंचे औक्षण करून त्यांना निवडणुकीतील विजयासाठी शुभेच्छा दिल्या. महाविकास आघाडीच्या उमेदवार स्वातीताईंच्या प्रचारासाठी स्थानिक नागरिकांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या तरी सर्वत्र स्वातीताईंचाच विजय होत असल्याची चर्चा मतदारसंघात सर्वत्र होत असल्याचे दिसत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.